नमस्कार, आपण पाहत आहात AK Maharashtra live news.
आम्ही 288 उमेदवार उभे करू. अरे 88 तर उभे कर, 288 कुठून करतो? आणि 288 मध्ये 8 तर निवडून आण. ये ना मैदानात ये, निवडणुका लढाव, हिंमत असेल तर लढाव निवडणूक. चॅलेंज आहे माझं, 288 उमेदवार उभे करून दाखव.
जिल्ह्याला लागलेली साडेसाती ते सगळ्या दुनियाचं दलिंदर मनोज जरांगेला म्हणा फक्त 8 सीटा निवडून आणून दाखवा. तो या जिल्ह्यातले इतका बघ, तू एकदाच माया नादी लागला तर तुला नाशिक सुद्धा सोडून दिलं नाही प्रचारासाठी. आणखीन तरी शहाणा वय भाऊ, तो आत्ता शिक, नाकावर चष्मा आलाय, तो तोंडावरच येणार आहे आता तो चष्मा.